विभागातर्फे 5 दिवसीय नागपूर परीक्षेतील क्रीडा स्पर्धेला शुभारंभ झालाय. यामध्ये नागपूर रेंजमधील 4 जिल्ह्या, ज्यामध्ये चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली, नागपूर, नागपूर ग्रामीण आणि गोंदिया पोलिसांचा सहभाग आहे. यामध्ये 16 क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय, ज्यामध्ये ॲथलेटिक्स स्पर्धा, गोळाफेक, football, hockey, baseball, volleyball, kabaddi, त्याचप्रमाणे इंडियनसुद्धा स्पर्धा ठेवण्यात आल्या आहेत, ज्यामध्ये तायकांडू अशासारखे या स्पर्धेमध्ये ठेवण्यात आले आहेत. असे एकूण 16 क्रीडा स्पर्धा ठेवण्यात आल्या आहेत. या स्पर्धेमध्ये पुरुष पोलिसांसह महिला पोलीस सहभागी आहेत.
आज दिनांक 11 डिसेंबरपासून आपल्या गोंदिया जिल्ह्यामध्ये नागपूर परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धांचा शुभारंभ झालेला आहे. याच्यामध्ये नागपूर रेंजमधील 4 जिल्हे आणि आपल्या गोंदिया रेंजमधील गडचिरोली आणि गोंदिया हे 2 जिल्हे याच्यामध्ये सहभागी होत आहे आणि एकूण 16 क्रीडा प्रकार याच्यामध्ये आहे. आणि आपल्या नागपूर पोलीस दलाच्या पोलीस मुख्यालय मैदानावर खूप आज उत्साहाने या स्पर्धांचा शुभारंभ झालेला आहे. तर चांगलं वातावरण आहे. त्यामध्ये ॲथलेटिक स्पर्धा आहेत, त्याचप्रमाणे सांघिक स्पर्धा ज्या असतात आपल्या फुटबॉल आहे, हॉकी, बेसबॉल, व्हॉलीबॉल, त्याचप्रमाणे काही इंडिव्हिज्युअल इव्हेंट्स आहे, वुशू आहे, तायक्वांदो ते पण आहे याच्यामध्ये. तर असे 16 क्रीडा प्रकार याच्यामध्ये आहेत. याच्यामध्ये नागपूर रेंजमधले 4 जिल्हे आपले नागपूर ग्रामीण, वर्धा, चंद्रपूर आणि भंडारा आणि आपले गोंदिया आणि गडचिरोली असे 6 जिल्हे याच्यामध्ये आहेत.
NTV news Marathi, Gondia.